AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
वारीच्या पवित्र प्रवासात लाखो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी पायी दिंड्या घेऊन दरवर्षी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतात. या यात्रेत महिलांची उपस्थिती लक्षणीय असून त्यांना शौचालयाच्या अभावामुळे मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतो. ही बाब अत्यंत गंभीर असून सरकारने त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे, अशी आर्त आणि ठाम मागणी नामवंत उद्योजक व समाजसेवक नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर स्वाक्षरी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, हबप चंद्रकांत महाराज डुंबरे, हबप केंद्रे महाराज आळंदीकर, हबप नाना महाराज जेधे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दैनिक समर्थ गावकरी मुंबई विभागीय संपादक दशरथ चव्हाण, दैनिक समर्थ गावकरी व्यवस्थापक संजय फुलसुंदर, मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे, ज्येष्ठ समाजसेवक राजेंद्र पांडे यांनी केली आहे. यावेळी नानजीभाई ठक्कर यांनी सांगितले की शासनाचे डोके ठिकाणावर आहे का? शासन शौचालयाच्या मूलभूत गरजेकडे दुर्लक्ष करत आहे. किती महिलांचा बळी गेल्यावर शासनाला जाग येणार, असा संतप्त सवाल करत ठक्कर यांनी स्पष्ट केलं की लाडकी बहीण योजनेसाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्याऐवजी वारीतील महिलांसाठी स्वच्छ आणि सुरक्षित शौचालयाची सोय करणे ही खरी प्राथमिकता असायला हवी.
माझ्याकडे निघून जाईल, मग इथे ठेवते.
ही मागणी अशी आहे, ही मागणी भविष्य काळातील आगामी काळामध्ये येणाऱ्या वारकऱ्यांसाठी ही महत्वाची. तुम्ही जरी म्हणतात बा मी केलंय, पण विषय असा आहे का, उदाहरण देतो, एका डोंगराला आग लागली होती आणि एक ऋषी पायी पायी चालले होते आणि एक चिमणी होती, तिच्या चोचीत ती पाणी टाकायची. त्या ऋषी म्हणला, हा या डोंगराला एवढी मोठी आग आहे, तुझ्या चोचीच्या पाण्याने काय होईल? ती म्हणली, हे मलाही माहीत आहे, पण ज्यावेळेस कधी ह्या डोंगराचा इतिहास लिहिला जाईल, कुठेतरी माझं नाव येईल.
माझं नाव आहे ना.
त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका. तुमची मागणी इतकी भारी आहे का दिवसभर पुरुष कुठेही जाऊ शकतात, पण महिलांनी कुठं जायचं?
कुठे जायचं मला सांगा.
प्रत्येक ठिकाणी रावट्या लागलेल्या आहे.
ते मी प्रत्येक पाहिलं आहे हं.
नाही नाही
आणि माझी पण आई आहे ना, माझी पण मिसेस आहे, माझ्या पण परिवार आहे.
नाही नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही वारीला जातायत, विठ्ठलाकडे जातायत, तुम्ही इकडं तिकडं खर्च करण्यापेक्षा त्या भक्तांच्या याच्यासाठी जर खर्च केला तर काही वावगं ठरत नाही.
काय वाईट आहे मला सांगा.
आणि तुम्ही करोडाच्या जागा तुम्ही लाटतात, हा तुम्ही त्या सोय.
मग
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.